नमस्कार मैत्रिणीनं, आज मी ना तुम्हाला आमच्याकडे भोगी कशा पद्धतीने केली जाते ते सांगणार आहे. तर भोगीच्या आदल्या दिवशी संध्याकाळी तीळ आणि तांदूळ असे ना एकत्र करून त्यात पाणी स्वच्छ एकदा पाण्याने धुवायचे. वरी कचरा काय आला तर ते आता तीळ घरचे असल्यामुळे ते खराब आहेत ना ते असे, त्याच्यामुळे ते टाकून द्यायचे आणि वरचं वरचं पाणी दुसरं पाणी टाकून ना ते असंच रात्रभर आता मी भिजत ठेवणार. आता तुम्हाला भोगी दिवशीच पहाटे सकाळी दाखवते लवकर 5 वाजता. तर आपण ते आपले तांदूळ आणि तीळ भिजलेले आहेत. आता हे भोगी दिवशी सकाळी 5 वाजता आपले तीळ तांदूळ भिजलेत चांगले. आता यातलं पाणी काढून टाकायचं. तर तांदूळ काढताना जर तीळ येतात पोहून त्याच्यात मग वाया जातात ते, म्हणून असे गाळण धरायचे खाली, म्हणजे ते पाणी पाणी खाली जातात आणि तीळ त्या गाळणामध्ये राहतात असे. आता हे तीळ तांदूळ मिक्सरच्या भांड्यात ना आपण ह्याची पेस्ट करून घ्यायची. तर ह्याला वाटण आहे संक्रांती दिवशी भोगी दिवशी ना गावाकडे आमच्या हे वाटण लावून आंघोळ केली जाते भोगीला. साबण लावण्याऐवजी ना हे तीळ तांदळाचं वाटण लावलं जातं. तर भोगी दिवशी सकाळ सकाळ आता हे मी पेस्ट करून घेतली. याची वाटलंच तर थोडं पाणी टाका, पण पाणी टाकण्याची काही गरज नसते कारण ते ओलं असतं आधीच भिजलेलं, त्याच्यामुळे ते अशी पेस्ट होती. तर मग आपल्याला लावता यावं ते आपल्याला वाटण. आणि याच्यात ना थोडीशी हळद टाकायची आणि हे मिक्स करून हे वाटण आंघोळ करताना हातापायाला ते लावायचं. हे भोगी दिवशी सकाळी याच्यापासून सुरुवात होते भोगीची. आता प्रत्येक ठिकाणची पद्धत वेगळी असते, कुठे केले जात असेल कुठे नाही. तर आता आंघोळ ते झाल्यानंतर भोगीचा स्वयंपाक करायचा. तर भोगीची भाजी, राळ्याचा आणि तांदळाचा मिक्स खिचडी भात, बाजरीची तीळ लावून केलेली भाकरी, अशा प्रकारे भोगी दिवशी नैवेद्य असतो. आणि आता मी भोगीची भाजीची रेसिपी टाकलेली आहे आणि राळ्याचा आणि तांदळाचा मिक्स भात, खिचडी भात, त्याची रेसिपी पण नंतर टाकल मी कधीतरी, शूट करून ठेवलेलं आहे, एडिटिंग राहिले त्याचं करायचं. तर नंतर कधीतरी आता सण झाल्यास वेळ भेटल्यास टाकल मी. आणि हे बाजरीच्या भाकरीला ना तीळ लावून बाजरीच्या भाकरी करायच्या आणि त्याच्यावर हे भात आणि हे अशा वाट्यानी भाज्या हे करून विड्याचं पान, सुपारी आणि हळदी कुंकू, नंतर तिळगुळ घेऊन हे 5 घरी ना वाण द्यायचं नेऊन. ह्याला वाण देणं म्हणतात. 5 घरी हे असं वाण द्यायचं, भाकरी भात आणि भाजीचं, पान सुपारी तिळगुळ हळदी कुंकू ह्याला वाण म्हणतात. सकाळ सकाळ स्वयंपाक झाला की एक 10-11 वाजता 5 घरे हे नेऊन द्यायचं आणि नंतरच येऊन आपण जेवण करायचं. भोगीची ही भाजी भाकरी आपण खायची. तर अशा प्रकारे आमच्या इकडं भोगीची सकाळची सुरुवात असते. आता सकाळचं झालं हे, आता हे दुपारून दाखवते तुम्हाला मी. तर दुपारून आमच्यात विडा असतो भोगीचा. तर आता सर्व जेवण ते सर्व घरातली कामं आटोपल्यानंतर दुपारी 4 वाजता नंतर ते ना भोगी दिवशी आमचा 7-7चा विडा असतो आणि संक्रांती दिवशी 5-5चा असतो. तर इथं ना खोबरं अखंड एक खोबरं घ्यायचं, त्याच्यात 7 लवंगा आणि असं ना 7 खोबरे घ्यायचे, 7-7 सर्व वस्तू 7-7 7-7 विड्यावर, म्हणजे असं 49 वस्तू लागते प्रत्येक वस्तू. आणि आता मी लवंग टाकल्या 7, विलायची टाकल्या 7, 7 मनुके टाकले, 7 बदाम, 7 काजू, नंतर 7 खडीसाखर. आता कसं ना प्रत्येकाच्या कोणाचे विड्याला काही काही सामान कमी जास्त असू शकतं आणि कोणी कोणी वाढवतं. मी पण 2 वस्तू वाढवलेल्या होत्या. मी ज्यांचा विडा घेतला होता जाऊबाईचा त्यांच्यापेक्षा 2 वस्तू जास्त वाढवल्या मी नंतर. तर आता 7 खडीसाखर झाली की 7 खारका टाकल्या त्याच्यात, नंतर 7 सुपाऱ्या, 7 हळकुंड आणि असं 7 वस्तू करायच्या, 7 पॅकिंग करायच्या अशा 7-7च्या. तर पॅकिंग कशासाठी करायच्या, वस्तू जास्त आहेत मग ताटात बसत नाही, ती पानावर इकडलं तिकडं होतं पानावर, मग हळदी कुंकू लिहिता येत नाही, म्हणून असं कॅरी बॅगमध्ये ते फॉलच्याच कॅरी बॅग काय विकत आणायची गरज नाही. ते टेलर लोकांना ते एक चांगलं आहे काम, आपलं घरी राहतं ते. तर अशाच कॅरी बॅग येतात आहे, त्याला स्टेपलर ते पिना मारून घेते, नाही तर तुम्ही त्याला मेणबत्तीवर त्याला पॅक करून घेऊ शकता. तर मी त्याला टाचण्या 2-2 मारते आता. आणि अशाच मी आणखीन दुसऱ्या 6 केल्या, म्हणजे 7 पॅकिंग केल्या. 7चा विडा असतो आमच्यात भोगीचा. आणि नंतर या ताटात मांडताना दाखवते तुम्हाला परत मी. तर अशाच करून घेतल्या. तर सामान कोणाचे विड्यावर 5 वस्तू असतात, कुणाच्या 7 असतात, कुणाच्या 10, कुणाच्या 11. तर माझ्या सर्व मिळून 13 वस्तू होतात हळदी कुंकू आणि पानासहित. तर इथं 7-7 पानं ठेवले, तर 7 विडे 7-7 पानांचे आणि त्याच्यावर त्या 7-7च्या कॅरी बॅग आहेत ना त्या ठेवायच्या, म्हणजे सर्व वस्तू 49 होतात प्रत्येक वस्तू. आणि अशाच कॅरी बॅग आता प्रत्येक पानावर ठेवायच्या आणि नंतर पानावर हळदी कुंकू ठेवायचं. तर पान, हळद, कुंकू, नंतर आपला अखंड खोबरा घेतला ना आपण, तुकडे 7 घेण्याऐवजी अखंड खोबरा घेतो तसा, खारीक, खडीसाखर, बदाम, काजू, मनुके, लवंग, विलायची, हळकुंड आणि 13 वस्तू होतात हळदी कुंकासहित, सुपारी. तर आता मी हळदी कुंकू टाकते त्याच्यावर. तर कोणी 5, कुणाच्या 7 होतात, कुणाच्या 10 होतात, कुणाच्या 11 होतात. पण आपण ज्यांचा विडा घेतला ना त्याच्यापेक्षा आपण 1 किंवा 2 वस्तू वाढवायच्या. माझ्या ना सुरुवातीला मी घेतला त्यावेळेस 11 वस्तू होत होत्या हळदी कुंकासहित, नंतर 1 वाढवली असती तर 12 झाल्या असत्या, म्हणून मी 2 वस्तू वाढवल्या. मी मनुके आणि काजू जास्त वाढवले त्याच्यावर. नंतर कोणाकोणाच्या विड्यावर चुड्याचे जोड पण असतात.
तर नंतर बायका आल्या ना, त्यांना याच्यावरला हळदी कुंकू विचारायला लावायचं, हळदी कुंकू कोणाचं. मग जे आलेल्या व्यक्तीनं, त्या लेडीजनं विचारलं की जिचा विडा आहे तिने तिच्या मिस्टरांचं नाव सांगायचं. मग लेणारणीनं मग परत तिनं विचारायचं लेताव कुणाचं, मग तिनं सांगायचं जी जी कुंकू ती तिने तिच्या मिस्टरांचं नाव सांगायचं. अशी प्रथा आहे. आता हे कोणीकडे असेल कोणीकडे नसेल आणि जिकडे नाही त्यांना हे नवल वाटेल हे नवीन पद्धत. आणि त्याच्यावर ना तसं ताट ठेवणे म्हणून हळदी कुंकाचे करंडा ठेवायचे आणि ताट विडा उघडा ठेवायचा नसतो, असं ताटावरलं टाकायचं, त्याच्यावर झाकण आणि ते तसं झाकून ठेवायचं, उघडा विडा कधी ठेवायचा नसतो. तर आता हे झालं विड्याचं. आता हे दुसरं साहित्य, आता हे भोगी असते. तर हे याच्यासाठी नाही तर मी आरसा कंगवा घेतला आहे, हळदी कुंकू घेतले, तिळगुळ घेतले, पान सुपारी, अत्तरदाणी घेतली, अत्तर कापसाचा बोळा घेतलेला आहे, खोबऱ्याचं तेल घेतलेलं आहे, परत आपलं हळद घेतली ओली करून पाणी टाकून, आणि ती हळद लावण्यासाठी बायकांना हाताला शिंपला घेतलेला आहे एक, आणि ही गुलाल घेतला आहे भांगात भरण्यासाठी. आता ही आमच्यात ना ह्याला भोगी म्हणतात. आता ती विड्यावरलं कुंकुलायला बायका बोलवायच्या सात, जेवढ्या होत्या तेवढ्या कमीत कमी 7 असाव्यात. आणि त्या बायका कुंकुलायला आल्या तर तुम्हाला इथं व्हिडिओ ना मी नंतर जरा हे केलं, मी म्यूट केलं नंतर आवाज. तर इथं ना एक शेजारीला आमच्या ताई आल्या, मग त्यांनी विचारलं कुंकू कुणाचं म्हणून मी मिस्टरांचं नाव सांगितलं. नंतर मी विचारलं लेतात कुणाचं, त्यांनी त्यांच्या मिस्टरांचं नाव सांगितलं. मग त्या आधी कुंकू विड्यावरलं कुंकू विचारलं, नंतर जी ओली हळद करून ठेवली होती ना वाटीत, ती नंतर मी शिंपल्याने त्यांच्या हातांना लावली अशा प्रकारे, आणि ती हळद लावली. आता काही काही ठिकाणी याची पद्धत नाही, माझ्या माहेरी पण नाही पद्धत, पण सासरी आहे माझ्या. नंतर खोबरेच तेल त्यांच्या असं केसांना एक प्रथा आहे ही, म्हणून ते आपलं करायचं, थोडंसं असं हात लावायचा आणि त्यांना आरसा दाखवायचा, त्यांचं विंचरल्याने करायचं. नंतर गुलालाने त्यांची भांगेत गुलाल भरायचा त्यांच्या. सर्व लेडीज येऊन गेलत्या, ह्या लास्टला आलत्या. मग सुरुवातीला मला करणं झालं नाही लेडीजला एकदम सर्व आल्यामुळे. नंतर अत्तरचा बोळा अत्तरदाणे ठेवून तो त्यांच्या हाताला लावला. नंतर त्यांना हळदी कुंकू लावलं. नंतर त्यांना तिळगुळ दिलं. पानं संपले होते लेडीज आलत्या म्हणून. नंतर व्हिडिओ स्टॉप करून मी आणली आतून पानं आणि त्यांना विड्याचं पान दिलं. त्यांचं दर्शन घेतलं. मग वयाने मोठ्या होत्या त्या. त्यांच्या सुनबाईच शूट करीत होत्या, त्याच्यामुळं त्या म्हणल्या बंद कर गं, म्हणल्या मला उठता येत नाही.